सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर RRBची जी काही विद्यार्थी वगैरे तयारी करत आहेत त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची सिरीज वगैरे चालू केलेली आहे आपण यूट्यूबवरती अगदी मोफतपणे, ज्या ठिकाणी आलेल्या प्रश्नांचं विश्लेषण आणि रिपीट रिपीट होणाऱ्या प्रश्नांचं अभ्यास वगैरे आपण करत आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. तर आजचा हा भाग 49वा आहे. ज्यांनी ज्यांनी 48 भाग पाहिले नसतील, व्यवस्थित प्लेलिस्ट वगैरे यूट्यूबला अवेलेबल आहे. वेळ न गमावता सगळी प्लेलिस्ट जी आहे ती काळजीपूर्वक पाहून घ्या. सगळ्यांना मी विनंतीसुद्धा करू शकतो किंवा विनंती करत आहे, तुमच्याच फायद्याचं आहे. सगळे प्रश्न त्या ठिकाणी अवेलेबल आहेत, ज्या ठिकाणी तुमचा GKचा भाग परिपूर्ण कव्हर होणार आहे. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे टेस्ट आहेत बरं, टेस्ट ज्या ठिकाणी तुमची 70 ते 80% तयारी होईल असा अभ्यासक्रम किंवा अशा अभ्यासावर आधारित आपण प्रश्न वगैरे बनवलेले आहेत. ज्यांना ज्यांना हवे असतील खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, मिळून जातील. पहा, भारतीय रेल्वेचा विस्तार आणि आधुनिकीकरण करणारी व्यक्ती कोण आहे? आता लक्षात असू द्या, आपल्या भारतीय रेल्वेमध्ये जवळपास लॉर्ड डलहौसीने काय केलं, रेल्वे वगैरे आणली, लाईन वगैरे चालू केली, बरोबर. परंतु त्या रेल्वेचा जास्तीत जास्त विस्तार आणि आधुनिकीकरण करणारी व्यक्ती कोण होती? तर लॉर्ड कर्झन हा जो आहे याने या रेल्वेचा विस्तार वगैरे केलेला आहे. जवळपास याच्याबद्दल खूप सारी माहिती आहे, परंतु खूपदा तुम्हाला 1905ची बंगालची फाळणी आठवा यांच्याबद्दल, यांनी बंगालची फाळणी वगैरे केलेली आहे. आता हे लॉर्ड बेंटिक वगैरे इंग्रजी शिक्षणाचा पाया. आता तात्या टोपे यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर महत्त्वाचं म्हणजे काय, यांनी काय केलं, भारताच्या पहिल्या ट्रेनला निर्देशन वगैरे सूचना वगैरे प्रोव्हाइड केलेली आहे, लक्षात असू द्या. आणि हे लॉर्ड डलहौसी यांना जनक वगैरे म्हणतात, सगळ्यांना माहीत असेल तर लक्षात असू द्या. नॉर्मली प्रश्न असतात परंतु तुम्हाला गोंधळून टाकतात, त्यामुळे जे आहेत ते व्यवस्थित करा. थोडंच खा पण चांगलं खा असं सगळ्यांना माहीत असेल, म्हण वगैरे म्हणा, तर तशाच पद्धतीनं अभ्यास थोडंच करा पण एकदम रेग्युलर आणि करेक्ट करा, म्हणजे की जे काही आहे ते व्यवस्थित होऊन जाईल. तर खालीलपैकी मुघल साम्राज्याचा इतिहास लिहिणारी व्यक्ती वगैरे कोण आहे? आत्ता पहा प्रश्न कसा आहे, मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली? बाबर यांनी केली. कधी केली? 1526. कुठे केली? दिल्ली. त्यानंतर जे काही आहे ते आपण सगळी माहिती पाहिलेली आहे, परंतु प्रश्न काय म्हणतो, इतिहास लिहिणारी व्यक्ती कोण आहे? तर या मुघल साम्राज्याचा जो काही इतिहास आहे ते अबुल फजल या व्यक्तीने वगैरे लिहिलेली आहे. आत्ता प्रश्न वगैरे तुम्हाला खूप येतात. आता मिर्झा गालिब हा जो व्यक्ती आहे तो कोण आहे? तर या मुघल साम्राज्याचा एक महत्त्वाचा काय आहे, साहित्यिक आहे, सगळ्यांना माहीत असेल. खूपदा म्हणतो गालिब वगैरे कहे गए असं तसं आहे.
खूप साऱ्या विद्यार्थी, मुली, मुलं इंस्टाग्राम वगैरे पाहतात, त्यानंतर कुठे ना कुठे तुम्हाला दिसतात गालिब कहे गए वगैरे म्हणून, तर हे साहित्यिक होते. आता तानसेन हा काय होता? तर हा जो आहे तो संगीतकर्ता होता. तर नोट डाऊन करून घ्या. हे सोपे सोपे प्रश्न तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण दिसणार आहेत परीक्षेमध्ये, काळजी नका करू. उलुग बेग हा जो आहे तो या मुघल साम्राज्यामधला एक महत्त्वाचा काय होता? वैज्ञानिक होता. तर हे ज्यांचे ज्यांचे एक वैशिष्ट्ये आहेत किंवा ज्यांची त्यांची नावं आहेत, जे की या मुघल साम्राज्यामध्ये त्यांनी आपलं आपलं त्यांच्या जोरावर जे काही कला होती त्यांच्या अंगामध्ये, त्या कलेच्या जोरावर त्यांनी नाव वगैरे कमवलेलं आहे. तर आंतरराष्ट्रीय रेल्वे संघटनेचे मुख्यालय वगैरे कोणत्या ठिकाणी आहे? तर आंतरराष्ट्रीय रेल्वे संघटनेचं मुख्यालय कुठं आहे? पॅरिसमध्ये. लक्षात असू द्या. हे जे आहे ते फ्रान्स. जवळपास हे 195 रेल्वे कंपन्या, म्हणजे कमी जास्त असतात, पण आत्ता सध्याला 195 वगैरे रेल्वे कंपन्यांचं या ठिकाणी संघटन वगैरे आहेत. त्याच्यामध्ये सोयीसुविधा काय अपडेट वगैरे जे काय आहे ते मॉडिफिकेशन वगैरे त्या ठिकाणी निर्णय वगैरे घेतले जातात. तर या आंतरराष्ट्रीय रेल्वे संघटनेची स्थापना वगैरे कधी झाली? तर 17 ऑक्टोबर जवळपास 1922मध्ये. हे पॅरिस, फ्रान्स या देशामध्ये आहे. तर लक्षात असू द्या. आता वॉशिंग्टनला आपण पाहिलं जागतिक नाणेनिधी, ज्याला आपण IMF म्हणतो. आता तुम्हाला एक सांगतो, काय करा, याचे शॉर्ट फॉर्म लिहून घ्या बरं सगळ्यांची, म्हणजे शोधा तुम्ही. मी तुमच्यासाठी थोडं ना थोडं दररोज होमवर्क सोडत जाईन, ते तुम्ही कंप्लीट करा. आता हे नाणेनिधी मुख्यालय आहे कुठं आहे? USA किंवा अमेरिकेमध्ये असं सांगेन मी. त्यानंतर रोम, इटली, इथे एक आहे महत्त्वाचं परीक्षेच्या दृष्टीने, तर ते कोणतं आहे? तर जागतिक अन्न संघटना. शॉर्टमध्ये लिहितो, लिहून घ्या, जागतिक अन्न संघटना हे रोम जे की इटली या देशामध्ये आहे. आणि मॉन्ट्रियल हे जे आहे ते कॅनडामध्ये एक महत्त्वाचं शहर वगैरे आहे. ज्या ठिकाणी विचार जर केला तर आंतरराष्ट्रीय विमान सॉरी नागरी विमान संघटना, नागरी विमान संघटना हे असं आहे. हे दळणवळणाचं साधनं वगैरे, तर लक्षात असू द्या, लिहून घ्या. त्यानंतर गरिबी हटाव ही प्रसिद्ध घोषणा कोणत्या पंतप्रधानांनी दिली? तर हे जे आहे ते गरिबी हटाव नावाची जी घोषणा आहे ती इंदिरा गांधी यांनी दिलेली आहे. परत हे जे आहे ते पहिल्या महिला काय पंतप्रधान वगैरे होत्या. त्यानंतर जे यांची समाधी वगैरे लक्षात असू द्या, यांची हत्या वगैरे झालेली आहे. आणि यांची समाधी कोणती आहे, कुठे आहे वगैरे, शक्तिदल नावाची म्हणून एक समाधी आहे त्यांची दिल्ली या ठिकाणी.
आता हे सांगायचं झालं यांचीसुद्धा आहे शांतिवन म्हणून. यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर यांचीसुद्धा आहे विजयघाट या नावानं. यांच्या तिघांची पण हे जे महत्त्वाचे पंतप्रधान होते तर या तिघांची पण जी आहे ती दिल्ली या ठिकाणी आहे. तर हे लिहून घ्या, कधी कधी तुम्हाला यांच्या समाधीस्थळांचं नाव वगैरे काय आहे, कुठं आहे असं तुम्हाला दिसेल, त्यामुळे व्यवस्थित लिहून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, सिक्कीम ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर सोपे सोपे प्रश्न आपण सगळे जे आता राहिले उरले सुरले म्हणा तर ते आपण कव्हर करणार आहोत. आत्तापर्यंत जे काही आपले भाग झालेत 48, ते ओव्हरऑल सगळे प्रश्न आत्तापर्यंत जे काही RPF म्हणा, त्यानंतर SSCचे जे काही स्टाफ सिलेक्शन म्हणजे जे की सेंट्रल म्हणजे संपूर्ण भारतावर आधारित जे की ग्रुप सीसाठी उपयोगी आहेत. आत्ता जे आपण प्रश्न पाहिले ते सगळे NTPCचे तर आहेतच, त्यासोबत याचा सिलेबस RPFला सुद्धा आहे. RRB बोर्डमध्ये जी काही भरती निघते त्या भरतीचे सुद्धा प्रश्न आहेत. एकंदरीत सांगायचं झालं तर काय, सगळे प्रश्न मी एकत्रित केलेले आहेत, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी उरलेले प्रश्न टेस्टमध्ये ॲड आहेत, त्यामुळे दोन्ही जॉईन करून घ्या, टेस्टही सोडवा आणि व्हिडिओसुद्धा पहा. दररोज रेग्युलर व्हिडिओ येतो, दररोज तुम्ही टेस्ट वगैरे पेपर त्या ठिकाणी सोडवा. 8 पेपर आहेत तर व्यवस्थित पाहून घ्या. आता सिक्कीम ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर सिक्कीम ही जी राजधानी आहे ती गंगटोक. तर लक्षात असू द्या, सिक्कीम ही कोणत्या राज्याची राजधानी वगैरे आहे. तर हे सॉरी थोडं कन्फ्युजन झालं. तर गंगटोक ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर सिक्कीमची आहे. आता लक्षात असू द्या, कोहिमा ही जी आहे ती नागालँडची आहे. आणि पाठ नसतील तर तुम्हाला विनंती आहे पाठ करूनच व्हिडिओ पहा. मणिपूर सॉरी हे जे आहे कोणती, इम्फाळ, इम्फाळ जी आहे ती मणिपूरची आहे थोडं. आणि त्यानंतर अगरतला हे एकदम सोपं, त्रिपुरा. सगळ्या राज्याच्या राजधान्या पाठ करून घ्या आणि त्या राज्याचे लोकनृत्य तुम्हाला खूपदा म्हटलोय बरं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये, जर पाहिलं नसेल पाहून घेऊन पाठ करा व्यवस्थित. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, भारतीय संविधानातील सर्वात मोठी घटना दुरुस्ती कोणती आहे? आत्ता सर्वात मोठी घटना दुरुस्ती कोणती आहे? तर 42वी जी काही घटना दुरुस्ती आहे, जवळपास कधी झाली ही, 1976मध्ये. तर ही जी आहे ती 42वी आत्तापर्यंतच्या इतिहासामधली सर्वात मोठी घटना दुरुस्ती वगैरे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, कलम 368मध्ये घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? संसदेला आहेत. तोंडावर येऊ द्या तुमच्या उत्तर, काही हरकत नाही. व्हिडिओ जरी पाहत असाल तरी तिथल्या तिथं प्रॅक्टिस करा. कलम 368 म्हटलं लक्षात आलं पाहिजे, घटना दुरुस्तीचं आहे, अधिकार संसदेला आहेत. त्यानंतर महत्त्वाचं 73वी जी काही घटना दुरुस्ती आहे ती म्हणजे काय, 1992ला झाली. म्हणजे महत्त्वाचे सांगतो, हे दोनच आहेत जास्त महत्त्वाचे करून ज्यावर प्रश्न पडतात. हे कशा संदर्भात आहे? पंचायत राज संदर्भात.
लक्षात असू द्या, पंचायत राज, सॉरी, तर पंचायत राज संदर्भात आहे ही घटना दुरुस्ती 73वी, जी की कधी झाली? 1992ला. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या. आता पुढचा प्रश्न भौगोलिक आहे. भारतातील उत्तरेकडील सर्वात महत्त्वाची रांग वगैरे पर्वतरांग कोणती? तर भारताच्या उत्तरेमध्ये कोणती आहे? काराकोरम किंवा कराकोरम नावाची ही जी पर्वतरांग आहे ती सर्वात महत्त्वाची पर्वतरांग वगैरे आहे. आत्ता हे सगळं सांगतो मी, काळजी नका करू. हे शिवालिक हे कुठं आहे? पूर्वेकडे, पूर्वेकडे. आणि त्यानंतर निलगिरीच्या बाबतीत जर विचार केला तर ही कोणत्या दिशेला आहे? भारताच्या दक्षिण. त्यानंतर सातपुडा. आता जे काही शेवटचं उरलेलं कोणतं? पश्चिम दिशा उरली, तर पश्चिम लिहून घ्या. आत्ता या रांगेतील उंच उंच पर्वत कोणकोणते आहेत? आता हे उत्तरेकडील तर आहेच, याच्यामधला सर्वात उंच पर्वत केटू, भारतातला सर्वात उंच पर्वत हा, आणि जगातला हा दुसऱ्या क्रमांकाचा आहे बरं, लक्षात असू द्या, लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर विचार केला कोणत्या? शिवालिक रांगेमध्ये, तर शिवालिक रांगेमध्ये कोणता आहे? तर नांगा पर्वत, नांगा नावाचं पर्वत आहे. आणि निलगिरी या पर्वतरांगेतील सर्वात मोठं किंवा उंच वगैरे पर्वत जर विचार केला तर थोडं नाव अवघड आहे, डोडा बेट्टा म्हणून लिहून घ्या. कुठे कुठे याचा उच्चार वगैरे वेगळा आहे, कुठे कुठे नोंद वगैरे वेगळी आहे, परंतु हे थोडंफार तुम्हाला कळेल ना, हे असं असं आहे म्हटलं तर. त्यानंतर सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच पर्वत हे आपण पाहिलं बरं, धूपगड नावाचा. तर लिहून घ्या, सगळ्यांना विनंती आहे. तर काराकोरममधली ही उत्तरेकडील रांग आहे, ज्याच्यामधलं सर्वात उंच पर्वत केटू आहे. याची उंची वगैरे लक्षात असू द्या, एक कधी कधी येतो प्रश्न. 8611 मीटर आहे. आणि कशाची? त्या माउंट एव्हरेस्टचा जर विचार केला तर 6848 काहीतरी आहे. तर ते जगातलं पहिलं, हे आपलं जगातलं दुसरं वगैरे आणि भारतातलं पहिलं वगैरे आहे. तर नोट डाऊन करून घ्या, सगळं कळालं असेल अपेक्षा करतो. त्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना वगैरे कधी झाली? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना जी आहे RBI, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, तर 1935 किंवा 1 एप्रिल 1935 या दिवशी झालेली आहे. आणि ऑलमोस्ट एक लिहून घ्या याच्या बाबतीत एक महत्त्वाचं, हे कोणत्या ग्रंथाच्या आधारे झाली? The problem of rupee नावाचा जो काही ग्रंथ आहे कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला. तर यांच्या या पुस्तकाच्या आधारित ही Reserve Bank of India RBI जिला म्हणतो आपण, तर त्या बँकेची स्थापना वगैरे करण्यात आलेली आहे. तर ही सर्वात मोठी बँक आहे, ही सगळी कर्ज वगैरे देत असते सगळ्या बँकांना वगैरे. तर भारतातील हरित क्रांतीचे जनक वगैरे म्हणून कोणाला ओळखतात? तर भारतातील हरित क्रांतीचे जे जनक आहे ते कोणाला म्हणतात? तर डॉक्टर MS Swaminathan वगैरे यांना म्हणतात. आणि जगाच्या जागतिक लेवलचे कोण आहेत? नॉर्मन बोरलॉग.
नोट डाऊन करून घ्या. आत्ता आपल्या भारतामध्ये हरित क्रांतीची वगैरे सुरुवात वगैरे कधी झाली हा प्रश्न वगैरे म्हणजे आला तर 1966 लिहून घ्या. वर्गीस कुरियन हे जे आहे ते श्वेतक्रांतीचे जनक होते. त्यानंतर हे सुद्धा खूप साऱ्या क्रांतीचे वगैरे जनक आहेत बरं. फक्त आत्ता प्रश्न वगैरे हरित क्रांतीचा आहे. हरित क्रांतीबद्दल थोडीफार माहिती वगैरे काढून घ्या. आणि हरित क्रांतीचं मेन फोकस वगैरे कोणत्या क्षेत्रावर वगैरे होतं, तर एक होतं पंजाब, दुसरं होतं हरियाणा. हे जे स्टेट आहेत यांच्यावर सर्वप्रथम त्यांनी काय केलं, फोकस वगैरे केलेलं आहे. UPसुद्धा आहे, त्यानंतर मध्य प्रदेशसुद्धा आहे. तर लक्षात असू द्या. शेवटचा प्रश्न तुम्हा सर्वांसाठी, नक्की कमेंट करा, हा प्रश्न झालेला आहे. तर बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि ज्यांना ज्यांना टेस्ट वगैरे हवे असतील कॉन्टॅक्ट करून माझ्याकडून मिळून घ्या. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. काही डाऊट वगैरे असतील किंवा कोणता प्रश्न समजत नसेल नक्की कमेंट करा, प्रत्येकाला रिप्लाय करण्याचा मी प्रयत्न करेन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.